आज मी तुम्हाला मानव जन्मावरून एक कविता ऐकवणार आहे. आवडली तर लाईक आणि शेअर करा. जे नशिबात नाही त्याची प्रार्थना कशाला करताय? जे नशिबात आहे त्याला नकार कशाला देताय? जे नशिबात नाही त्याची प्रार्थना कशाला करताय? जे नशिबात आहे त्याला नकार कशाला देताय? जसं आलोत तसंच जायचं आहे, मग घमंड कशाचा करताय? जे तुम्हाला पसंत करत नाही त्याच्यावर प्रेम कशाला करताय? जे तुमची इज्जत करत नाही त्याची इज्जत कशाला करताय? की जे तुम्हाला पसंत करत नाही त्यांच्यावर प्रेम कशाला करताय? जे तुमची इज्जत करत नाही त्यांची इज्जत कशाला करताय? ज्यांनी तुम्हाला सोडून दुसऱ्यासोबत लग्न केले तशा मुलीसाठी कशाला रडताय? घाबरून जिंदगीला पळून जाताय कशाला? हातपाय असून भीक मागून खाताय कशाला? घाबरून जिंदगीला पळून जाताय कशाला? हातपाय असून भीक मागून खाताय कशाला? तुमच्या हातामध्ये आहे ही दुनिया सारी, मग हिंमत हारून धीर सोडताय कशाला? जी वाट तुमच्यासाठी वाईट आहे त्या वाटेला जाताय कशाला? जी वाट तुमच्यासाठी वाईट आहे त्या वाटेला जाताय कशाला? जे तुमचा असूनही तुमची साथ देत नाही त्याला आपलं म्हणताय कशाला? उचलून पाऊल टाक जरा, बघ रस्ता तुझ्या पुढे आहे. उचलून पाऊल टाक जरा, बघ रस्ता तुझ्या पुढे आहे. रंगीबिरंगी दुनिया ही सारी तुझी वाट बघत आहे. हालातीला घाबरून वाईट काम करण्यापेक्षा काम करून हालात चांगले करा.